बुद्धांचा विचार आजची प्रतिक्रांती रोखू शकतो. ॲडव्होकेट कृष्णा पाटील. भदंत संबोधी थेरो SP Dikshit Dhammangiti जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. कोल्हापूर येथे आजची देशातील एकूण परिस्थिती पाहता आपण प्रतिक्रांतीच्या उंबरठ्यावर येऊन उभे राहिलो आहोत. देश धर्मराष्ट्र देशाच्या दिशेने पावले टाकत असून संविधान कधीही बदलले जाऊ शकते अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. त्यामुळे या प्रतिक्रांतीला फक्त बुद्धांचा विचारच रोखू शकतो, असे प्रतिपादन साहित्यिक व विचारवंत ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांनी केले. हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सारा भारत बौद्धमय करण्याचे स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत तथागत बुद्धांच्या धम्म विचारांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी बुद्ध जयंतीच्या निमित्ताने आयोजित राजर्षी शाहू स्मारक भवन कोल्हापूर या ठिकाणी दुसऱ्या सत्यशोधक धम्म परिषदेत बोलत होते. तत्पूर्वी वर्णव्यवस्थेची उतरण समतेच्या सरळ रेषेत ठेवून अनोख्या आणि वैचारिक पद्धतीने दुसऱ्या सत्यशोधक विश्वधम्म परिषदेचे ॲडव्होकेट कृष्णा पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी बहुचर्चित निमित्त फिल्म क्लब निर्मित आरक्षण दुसरी बाजू या मराठी लघुचित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. लेखक व विचारवंत लक्ष्मण माळी यांच्या अध्यक्षतेखालील या विश्वधम्म परिषदेमध्ये आम्रपाली बुद्धविहार बुद्धवनचे प्रमुख भदंत संबोधी थेरो, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष SP Dikshit यांना धम्मसंगीती जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. ॲडव्होकेट करुणा विमल, अनिल महामाने, प्राध्यापक शहाजी कांबळे, डॉक्टर नंदकुमार गोंधळी, किशोर खोबरे, प्राध्यापक TK Sargar, Nitin Urade यांची भाषणे झाली. सदर परिषदेत विश्वासराव तरटे कोल्हापूर, प्राध्यापक देवदत्त सावंत लातूर, चैताली पवार धुळे, प्राध्यापक सदानंद सुर्वे वाशिम, प्राध्यापक गुलाब साबळे वाशिम यांना राष्ट्रीय धम्मसंगीती पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक सुरेश केसरकर यांनी केले, तर सूत्रसंचालन स्वप्नील गोरबेकर व आभार अरहंत मिंचेकर यांनी मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी सुरेश केसरकर, कोल्हापूर.